नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पावभाजी बनवणार आहे. तर सुरुवातीला आपण कुकरमध्ये भाज्या शिजवून घेऊया. इथे मी पाऊण वाटी ताजे मटार स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 3 मध्यम आकाराचे बटाटे कट करून धुवून घेतलेले आहेत. 2 शिमला मिरची धुवून कट केलेली आहे. 1 टोमॅटो धुवून कट केलेले आहे. इथे मी एक फ्लावर स्वच्छ धुवून अशा पद्धतीने त्याची फक्त पुढची फुलं असतात ना तीच घ्यायची, जास्त त्याच्या पाठीमागच्या ज्या काड्या असतात त्या घ्यायच्या नाहीत. आता आपण भाज्या शिजण्यासाठी याच्यामध्ये पाणी ओतूया. तर या ग्लासनी बरोबर 1.5 ग्लास पाणी ओतणार आहे. तर इथे बरोबर 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये या चमच्याने बरोबर 1 चमचा मीठ टाकून घेते. मीठ टाकलं म्हणजे भाज्या अगदी गाळ शिजल्या जातात, जास्त शिजतात आणि पावभाजीसाठी आपल्याला जास्तच भाज्या शिजवायला हव्या असतात. तर आता आपण या कुकरचे टोपण लावूया. इथे मी कुकर गॅसवरती ठेवून गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे आणि कुकरच्या 5 शिट्ट्या करून घेणार आहे. 5 शिट्ट्यामध्ये भाज्या अगदी चांगल्या शिजल्या जातात. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि याची वाफ ही गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढूया. तर इथे ना भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता मी काय करणार आहे, या भाज्या ज्या आहेत ना त्या एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये जे पाणी आहे ना खाली ते तसंच ठेवणार आहे. ज्यावेळेस आपल्याला पावभाजी बनवायची आहे त्यावेळेस जर लागलं तर तेच पाणी आपण वापरायचं आहे. इथे मी एका ताटामध्ये सर्व भाज्या शिजलेल्या घेतलेल्या आहेत आणि इथे बघू शकता अगदी गाळ अशा भाज्या शिजलेल्या आहेत. अशा भाज्या शिजल्या म्हणजे काय होतं, मॅश व्यवस्थित होतात, लवकर होतात. आणि मॅश करताना काय करायचं आहे, याच्यामध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही, पाणी काढून घ्यायचं आहे आणि फक्त भाज्या भाज्या घ्यायच्या म्हणजे मॅश होतात व्यवस्थित. अगदी सहज हलक्या हाताने जरी मी मॅश करत आहे तरीसुद्धा अगदी व्यवस्थित अशा सर्व भाज्या मॅश होत आहेत. रविवारी सुट्टी असते आणि सुट्टीच्या दिवशी आपल्याला सकाळच्या Breakfast साठी किंवा दुपारच्या जेवणामध्ये अशा पद्धतीने पटकन होणारी पावभाजी बनवू शकतो. इथे सर्व भाज्या चांगल्या मॅश करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पटकन पावभाजी बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल ओतत आहे आणि इथे मी थोडंसं बटरही या तेलामध्ये टाकते. त्यामध्ये इथे मी आलं आणि लसूण असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर याची पेस्टही बनवून घेऊ शकता. तर 1 चमचा आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच इथे मी 2 कांदे अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत. बरोबर इथे मी 1 मिरची अशी मधून कट करून घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण लो टू मीडियम गॅसवरती चांगले परतून घ्यायचे आहे.
इथे मी कांदाही अगदी लालसर गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घेतलेला आहे. आता इथे मी एक अगदी बारीक कट करून टोमॅटोही याच्यामध्ये टाकत आहे. आता हे टोमॅटोही आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत आणि याच्यातला आंबटपणा कमी होईपर्यंत लो टू मीडियम गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे. बघू शकताय टोमॅटोही चांगलं मऊ झालेलं आहे आणि टोमॅटो असं मऊ झालं ना याच्यातला आंबटपणा कमी होतो. आता आपल्याला याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. इथे मी पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. याने पावभाजीला कलर छान येतो आणि ही थोडीशी तिखट असते, त्याच्यामुळे थोडंसं जर तिखट पावभाजी बनवायची असेल तर टाकू शकता. आणि जर तुम्हाला पावभाजी जास्त तिखट बनवायची असेल ना तर तुम्ही जी तिखट लाल मिरची पावडर असते ती टाकू शकता. आता इथे मी 1.5 चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, तोही टाकून घेते. थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व मसालेही आपण या तेलामध्ये चांगले परतून घेऊया. इथे मी सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतत आहे आणि पाणी ओतलं की मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले कमी गॅसवरती आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत झाकून ठेवायचे आहेत. 5 मिनिटानंतर आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि इथे बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. असं पाणी टाकून मसाले परतले म्हणजे काय होतं, मसाले व्यवस्थित परततात आणि खाली लागत नाहीत. तर इथे आपले चांगले व्यवस्थित असे मसाले सर्व परतलेले आहेत. आता आपण हे मॅश केलेल्या सर्व भाज्या याच्यामध्ये टाकून घेऊया. भाज्या शिजून राहिलेलं पाणी आहे ना ते याच्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे आणि आपण असं मिक्स करून घेऊया. आणि जर गरज लागली तर अजून पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने कन्सिस्टन्सी आवडते त्या पद्धतीने ठेवू शकता. यम्मी अशी पावभाजी दिसत आहे, Tasty दिसत आहे. सर्व भाज्याही व्यवस्थित मॅश झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण मॅशरने मॅश केल्यानं अगदी व्यवस्थित मिक्स होतात आणि मॅश होतात. तर इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये मला थोडंसं मीठ कमी वाटत आहे तर याच्यामध्ये मीठ टाकून घेते. सुरुवातीला भाजी शिजाय टाकताना मीठ टाकलेलं होतं, त्याच्या अंदाजानुसारच याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता गॅसची फ्लेम फुल करून या पावभाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. बघू शकता पावभाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि गॅसची फ्लेम आहे ती कमी करणार आहे आणि कमी गॅसवरती ही पावभाजी 5 मिनिट चांगली उकळून घेणार आहे, म्हणजे अगदी छान अशी टेस्ट लागते.
तर इथे बघू शकता अगदी Tasty अशी पावभाजी दिसत आहे. आता 5 मिनिट आपण कमी गॅसवरती चांगली उकळवून घेऊया. इथे ना 5 मिनिट मी ही भाजी चांगली उकळवून घेतलेली आहे आणि इथे आपली पावभाजीची भाजी तयार झालेली आहे. इथे बघू शकता अगदी छान कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि कलरही छान आलेला आहे. अगदी परफेक्ट अशी जशी बाजारामध्ये मिळते त्या पद्धतीने Tasty अशी पावभाजी तयार झालेली आहे. इथे आता आपण पाव गरम करून घेऊया. थोडंसं बटर मी तव्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाव गरम करून घ्यायचे आहेत. तर अगदी अशी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. आपण सुट्टीच्या दिवशी वेगळं काय खायचं म्हटलं तर अशा पद्धतीने पटकन पावभाजी बनवू शकतो. तर इथे आपला पावही चांगला तयार झालेला आहे. तर आता आपण झटपट गरमागरम Tasty पावभाजी सर्व करून घेऊया. तर इथे मी पावभाजी सर्व करून घेत आहे. इथे बघू शकता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट झालेली नाही. अगदी बाजारात मिळते ना त्याच पद्धतीने आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता या पावभाजीबरोबर इथे मी बारीक चिरून कांदा घेत आहे. तर बघू शकता अगदी छान अशी Tasty पावभाजी तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे मी लिंबूही घेतलेला आहे. अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल पावभाजी तयार झालेली आहे. कलरही अगदी छान आलेला आहे. इथे आपली अगदी हॉटेलसारखी पावभाजी तयार झालेली आहे. तर इथे मी कांदा टोमॅटो याच्याबरोबर सर्व करून घेत आहे. अगदी छान Tasty गरमागरम पावभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.